नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया सुंदरसे एक रामाचे भजन. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. या दशरथ राजाच्या दरबारी कौशल्यमाईच्या पोटी. या दशरथ राजाच्या दरबारी कौशल्यमाईच्या पोटी रामाचा जन्म झाला सजवली नगरी. रामाचा जन्म झाला सजवली नगरी. चला चला ओ दरबारी, सोहळा आनंद साजरी. चला चला ओ दरबारी, सोहळा आनंद करी साजरी. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. काय महिमा आहे आज साधू संतही जमले. काय महिमा आहे आज साधू संतही जमले. स्वर्गाचे देवता आज सर्वच प्रगटले. स्वर्गाचे देवता आज सर्वच प्रगटले. पुष्पांचा वर्षाव रामाच्या या बारशाला. पुष्पांचा वर्षाव रामाच्या या बारशाला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. या भूमीवर देव देवतांचे राज्य. या भूमीवर देव देवतांचे राज्य. वाल्या कोळ्याने पुण्य केले, रामचरित्र लिहिले.
वाल्या कोल्याने पुण्य केले, रामचरित्रही लिहिले. ऋषी मुनीने तप केले, राम दर्शन झाले. ऋषी मुनीने तप केले, राम दर्शन झाले. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. राम नाम तुम्ही घ्या ना, हात जोडून सांगा ना. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला. आज अयोध्येचा राजा राम जन्मास आला.